हॅलो सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय भीम. तर इथं बघा मी हॉलमध्ये आज व्हिडिओ शूट करते. तर पोरी झोपलेल्या आहेत, तर करमत पण नव्हतं आणि मग इकडे बोरनांचा व्हिडिओ लावलेला आहे आम्ही टी व्हीवरती. आणि रात्री आहे ना मी ड्रेस कट केलेला आहे पैठणी साडीचा, प्लस दुसरा एक ड्रेस म्हणजे त्या साडीमध्ये बसतो आहे का ते पण ट्राय करणार आहे. आणि साड्यांचा लाईव्ह पण घेतलेला आहे. तर कानातले काही मी घातलेले नाही, ते कानातले ना जड आहेत जास्त, जे आता नवीन केले ते, त्याच्यामुळे मग मी ते काढून ठेवलेले आहेत. आणि रात्री जो ड्रेस शिवला ना तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्लस लाईव्ह घेतलेला आहे साड्याचा. तर असा लाईव्ह घेतल्यानंतर असा पसारा पडतो, हे बघा एवढा सगळा पसारा पडलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या साड्यांपैकी कुठलीही साडी बुक करायची असेल ना तर मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर शिवलेले ब्लाऊज बघा या पद्धतीने मी इथे ठेवलेले आहेत. तर एवढे ब्लाऊज झालेले आहेत बघा. तर मी तुमच्याबरोबर ते ब्लाऊज पण, हा बघा हा एक झालेला आहे, एकाच घरातले हे ब्लाऊज आहेत. तर हा प्रिन्सेस कटमध्ये आहे, विथ लाँग स्लीव्ज आहे बघा ह्याची. त्याच्यानंतर बघा हा एक ब्लाऊज झालेला आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे. पायपिंग बघू शकता तुम्ही ह्या ब्लाऊजची, अतिशय सुंदर. आणि हे अशी जर का आपण पायपिंग केली ना तर थोडीशी ती जाडच ठेवावी लागते, तरच त्याला गेटअप छान येतो, लुक मस्त येतो. हे बघा प्रिन्स कटमध्ये हा ब्लाऊज. तर एकाच घरचे जे आहेत ते ब्लाऊज आहेत. अजून दोन ब्लाऊज त्यांचेच आहेत. प्रिन्स कटमध्ये एक आहे आणि एक कटोरीमध्ये आहे. तर हा कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे बघा, हा आहे कटोरी ब्लाऊज. आणि त्याच्यानंतर हा आहे प्रिन्सेस कटचा, खूप छोटं माप आहे हे छोटूसं. तर हा ना कंबर जे आहे ते मला वाटतं पंचवीस का काय कंबर आहे हिचं. तर मस्त फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तुम्हाला दोनच मिनटामध्ये ओपन करून दाखवते. तर मैत्रिणींनो, हा ब्लाऊज जो आहे तो माझ्या हातात फोन होता ना, त्याच्यामुळे मला तुम्हाला ओपन करून नाही दाखवता आला. तर ह्याला आहे ना हुक लावायचे बाकी आहेत. तर प्रिन्सेस कटमध्ये आहे बघा, हा सुंदर प्रिन्सेस कटमध्ये झालेला आहे आणि छोटीशी बाही आहे. प्रिन्स कट बघू शकता. तर कोणाला जर का प्रिन्स कटच्या कटिंग शिकायच्या असतील, तुमच्याकडून जर का ब्लाऊज चपटे होत असतील, आता हा बघा बॅक साईडचा खूप मोठा गळा आहे. कमीत कमी हा गळा जो आहे ना तो साडे अकरा इंचाचा गळा आहे, अकरा साडे अकरा इंचाचा गळा आहे, तरीसुद्धा शोल्डरला उतरणार नाही आहे. तर बघू शकता तुम्ही फिनिशिंग. तर इथे मी हुक लावायचे बाकी आहे, त्याच्यामुळे तो दिसत नाही आहे असा म्हणजे क्लिअर. तर मला वाटलं होतं मी सॉरी मैत्रिणींनो, काय झालं की मला कॉल आलेला होता. इकडे जे आमदार आहेत ना आमच्या इकडचे आशुतोष दादा काळे, त्यांच्या संपर्क कार्यालयातून आणि कन्फर्मेशनसाठी कॉल होता तो की तुमचा बड्डे कधी असतो, तर त्याच्यासाठी होता.
तर त्याच्यामुळे मग मला कॉल घ्यावा लागलेला आहे, त्याच्यावरतीच व्हिडिओ मी बनवते. तर हा जो झालेला आहे हा पण तर झाला असं मैत्रिणींनो की ते जे दोन तुम्हाला ब्लाऊज दाखवले ते दिवाळीच्या वेळेस टाकलेले होते, त्यांच्या घरी होते डोहाळे त्यांच्या मुलीचे दिवाळीच्याच नंतर का आधी असं काहीतरी, तर क तारीख मला अशी क्लिअर माहिती नाही. तर त्यांनी तेव्हा टाकलेले ब्लाऊज. तर माझे हे दोनच ब्लाऊज लक्षात होते. आणि ती जी साडी मोरपंखी कलरचा ब्लाऊज दिसतोय ना तुम्हाला, तो खाली खालचा तो मोरपंखी, तर ती साडी मीच त्यांना दिलेली आहे तिला, तिच्या मुलाच्या लग्नामध्ये गडंगनेर म्हणून. तर तोही ब्लाऊज मी शिवून देणार होते, त्याच्यामुळे माझ्या लक्षातच राहिलेलं. फक्त एवढेच दोन ब्लाऊज आहे. आणि हे दोन ब्लाऊज आहेत ना त्यांनी आणून टाकलेले होते. आणि हे पीस आहेत ना अगदी भारीमधले पीस आहेत मैत्रिणींनो. या पीसांची किंमत खूप आहे, शंभरच्या पुढेच आहे. जर का ऐंशी सेंटीमीटर जर का आपण घ्यायला गेलो ना तर एकशे दोन, एकशे तीन, एकशे सहा असे ब्लाऊजच्या पीसांच्या किमती आहेत त्या. तर हे दोन ब्लाऊजचे पीस आहेत ना माझ्या लक्षात नव्हतं राहिलेलं. हे बघा हा एक आहे तिचा, तर ही बटन लावते. तर हे हा ब्लाऊज आहे ना म्हणजे दिसायलाही अगदी म्हणजे असं थोडासा पातळमध्ये असतो, पण हा लगेच समजतो, याचा वासच वेगळा आहे या कपड्याचा. तर टू बाय टूचा अरविंदमधला असं मला वाटतंय, कारण का याच्यावरती लेबल नव्हतं. कटिंग म्हणजे जो त्यांचा तो तागा असतो ना त्याच्यावरती लास्टला किंवा स्टार्टिंगला असते लेबल, त्याच्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं हे ब्लाऊज. आणि अचानक मी कॉल केला की म्हणजे त्यांचा फोन आलेला की ब्लाऊज झालेत का, म्हटलं हो झालेले आहेत, पण मला माहीतच नाही की हे दोन दोन ब्लाऊज मी मागे म्हणजे ठेवलेले. मी त्यांना विचारते समोरच्यांना की ते दोन साधेवाले ब्लाऊज आहे ते मी तुम्हाला दिलेले आहेत ना, तर म्हणे नाही, म्हणे तुम्ही शोधा म्हणे हे व्यवस्थित हे ब्लाऊज. मग आमचा कालचा ना पूर्ण दिवस हा त्या ब्लाऊज शोधण्यातच गेलेला आहे दोघींचा, सपनाचा आणि माझा. मग हे ब्लाऊज होते ठेवलेले होते एका पिशवीमध्ये, तर ते सापडले आणि मी लगेचच्या लगेच कटिंग केली आणि लगेचच्या लगेच हे ब्लाऊज जे आहे ते स्टिच केलेले आहे, अजिबात वेळ न घालवता. मग काय होतं की कस्टमर पण म्हणजे जर का त्यांचं ब्लाऊज आपण एक जरी पेंडिंगला ठेवलं ना तरी पण मग शिलाईला पण रोखून धरतात. यांचं नाही आहे तसलं काही, पण एक कस्टमर, एक आणि दोन कस्टमर माझे दोन तीन जणी आहेत अशा, मी नाव नाही घेणार. तर म्हणजे बघा आत्ता ज जस्ट लग्नाचे ब्लाऊज मी शिवलेले, डिझाईन पण मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. शिलाई झालेली होती बाराशे साठ रुपये, ठीक आहे, बाराशे साठ रुपये शिलाई झालेली होती आणि त्यांनी मला फक्त सहाशे रुपये दिलेले आहे. आत्ता लग्न झालेलं आहे ते दहा तारखेला, आता ह्या येत्या दहा तारखेला एक महिना पूर्ण होईल. तर त्यांनी ब्लाऊज आठ तारखेलाच घेऊन गेलेले आहेत आणि अजूनही मला ते सहाशे ऐंशी रुपये आणून दिलेले नाही आहेत मैत्रिणींनो. आणि त्याच्यामुळे काय होतं की मग अशा कस्टमरचे ब्लाऊज जर का आपल्याकडे आले ना तर आपल्याला शिवायला जरासा आपला उत्साह कमी होतो, आपल्याला ते ब्लाऊज शिवू वाटत नाही. आणि रोख जर का कोणी कस्टमरने आणून दिले तर आपण पटपट ब्लाऊज शिवतो, आपलाही उत्साह वाढतो. तुमचा अनुभव कसा आहे नक्की मला सांगा. आणि जे ज्या म्हणजे पैसे देणारे कस्टमर असतात ना त्यांचंच आपल्याकडून चुकून राहून जातात ब्लाऊज.
तर ॲट ए टाईम जर का एकाच गिरायकाचे जास्त ब्लाऊज असले ना तेव्हाही कधी कधी असंच होतं की एखादा ब्लाऊज जर का पाठीमागे राहिला तर त्याचे प म्हणजे सगळ्या ब्लाऊजची जी टोटल जी रक्कम असते तर ती आपल्याला तो एक ब्लाऊज मागे राहिला आहे त्याच्यामुळे ती भेटत नाही मैत्रिणींनो. तुम्हाला आहेत का असले अनुभव मला नक्की सांगा. तर आत्ता मी त्या दिवशी ही साडी वेअर केलेली होती, बहिणीच्या तिथे होती तेव्हा. तर ह्या साडीवरती ना कुठलाही ब्लाऊज आता आता मी हा ब्लाऊज जो आहे तो हा घातलेला आहे, तर हा याच्यावर अगदी परफेक्ट होतो मैत्रिणींनो. पण मी का घातला आहे तर इथं बघा, याला हे टसल्स दिलेले आहेत, हे त्रिकोण त्रिकोण दिलेले आहेत ना, तर हे संपूर्ण साडीला आहेत बघा, असे तुम्ही जवळून बघू शकता. तर त्याच्यावरती अगदी हा परफेक्ट जातो आहे. आणि ह्याच्यावरती पण तसलाच ब्लाऊज आलेला आहे, म्हणजेच मरून कलरमध्ये. तर तो ब्लाऊज मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की मी तुम्हाला तो ब्लाऊज दाखवेल. तर ब्लाऊज मी तुम्हाला तो ब्लाऊज कधी कधी काय होतं, साडी एका बाजूला ब्लाऊज एका बाजूला, मग नेमकं आपल्याला साडी घालायच्या वेळेस ब्लाऊज अजिबात सापडत नाही, त्याच्यामुळे मग आपण दुसरंच काही जे ठरवलेलं असतं ते कधीच घालणं होत नाही, दुसरंच काही घालून घेतो अचानक. तर इथं बघा, हा ना या साडीत आलेला ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही. ब्लाऊज अगदी फिटिंगला मस्त आहे, फक्त याचे जे पफ आहेत ना ते थोडेसे मोठे झालेले आहेत. कटिंग वगैरे मी करून दिलेली होती कारागिराला, पण तिच्याकडून हे पफ जे आहेत ना तर हा ब्लाऊज घातल्यानंतर जास्त मोठा दिसतो पफ हा, म्हणून मग मी हा ब्लाऊज आता याचे पफ का कमी करायला थोडासा मला वेळ जाईल, कस्टमरची कामं आहेत त्याच्यामुळे मी हे मागं ठेवलेलं आहे. पण ब्लाऊज अतिशय सुंदर आणि ह्या साडीवरती हा ब्लाऊज आलेला आहे, ब्लाऊजचा पीस. तर याचे पफ मी कमी करेल, तर हाही ब्लाऊज कुठल्याही साडीवरती जाईल. आणि ही जी येलोवाली साडी आहे ना हिच्यावरती ग्रीन ब्लाऊज पण सुंदर दिसतो. प्लस माझ्या बहिणीकडे मी ठेवून आलेली ही साडी, तिला म्हटलं एखाद्या दोन वेळेस तू घाल, ती टीचर आहे शाळेमध्ये आणि अशा सिंथेटिक साड्या शाळेमध्ये लागतात, म्हणजे दिवसभर ह्या कॅरी करता येतात. तर तिने याच्यावरती ना पिंक कलरचा ब्लाऊज घातला होता, तरी पण तिला ती बोलत होती का माझ्या ज्या स्टाफ मेंबर आहेत ना लेडीज मॅडम लोकं, त्या विचारित होत्या साडी कोणाची आहे, कुठली आहे, काय आहे. तर अशा पद्धतीची ही साडी आहे ना, अंगावरती आहे की नाही अशी साडी आणि मस्त वाटते. तर म्हटलं चला आज लाईव्ह पण घ्यायचा होता, व्हिडिओ पण शूट करायचा होता. इतर वेळेस म्हणा कधी कधी काय होतं माणूस कंटाळा करतं, कारण का हे कामाचं इतकं वर्कलोड आहे ना मैत्रिणींनो, त्याच्यामुळे मग आवरायलासुद्धा वेळ भेटत नाही. मी सरळ गाऊन किंवा एखादा ड्रेस कुर्तीज लेगीज काय असं घालून घेते आणि पटकन मशीनवरती बसते. तर मी काल जो पैठणीचा ड्रेस कट केलेला आहे ना तर तो अर्धा झालेला आहे, अर्धा बाकी आहे, तो दाखवते.
ये
बाकी तीच साडी घातलेली व्हिडिओ पण त्या साडीवरती चालू आहे.
ये काय म्हणते, दोन तीन तीन दिवस.
माझा ड्रेस कधी देशाल?
हे बघ कस्टमर आलं लगेच, आले आले सुरू केलं, व्हिडिओ चालू होता.
हा का?
हा हे बघा हिचा ड्रेस शिवायला टाकलेला आहे नी, तर तो ना दोन तीन दिवस थांब फक्त.
थांब
आता लगेच जाणार आहे. थांब ना, आई आली का बरं?
लगेच नाही, आई नाही आली अजून. ते पाहुणे येते.
कोण तुला पाहिलं?
नाही, आजीची जाव येते.
मला वाटलं तुला पाहिलं.
मला काय पाहिलं,
हिचा ड्रेस किती दिवस झाले टाकू? एक महिना नाही, एक महिना झाले का?
दोन महिने होत आले. आजीला कामाला लागून दोन महिने होत आले ना आता. मग
कामाला लागल्या लागल्या थोडं टाकला.
हा, त्याच्यात तीन चार दिवसांनी टाकला होता.
बरं करते करते बघ कशी पाहते, तिच्या मम्मी सारखी दिसते. काळी पडली पण तेव्हा पाहिली तेव्हा नाही ग, मी पाहिली तेव्हा जरा बरा होता.
नाही, तिचा कलरच तसा आहे.
खानदेशला जाऊन काळी होऊन आली का?
हम्म, खानदेशवरून कधीची आली सातवी.
कितवीला तुला? तर ही बघा ही आहे स्वप्नाली, हाय करा ग पोरींनो. तर हिचा ड्रेस म्हणजे तिने माझ्याकडे आणून टाकले, माझ्याकडूनच झालं नाही ब्ला तिचा ड्रेस शिवणं. तर तिला सांगितलं आता दोन चार दिवस थांब, एवढं पैठणीचा ड्रेस झाला का मग तिला बघा हा पैठणीचा ड्रेस हा रात्री करीत होते, आमच्या वहिनींचाच आहे हे बघा. तर अजून एक ट्राय करायचं चालू आहे एका साडीमध्ये. जेवढा कपडा उरलेला आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला नायरा कटची कुर्ती शिवायची आहे, तीही तुमच्याबरोबर मी शेअर करेलच आणि हा ड्रेस पूर्ण झाल्यानंतर पण शेअर करणार आहे. तर कसा वाटतोय लुक बघा. हे दोन्ही काठ मी जोडून घेतलेले आहेत आणि लाँग स्लीव्ज आहे. संपूर्ण जे काठ आहेत ना ते इकडे यूज झालेले आहे. पैठणी साडी मस्त पैठणी होती, फक्त तिला थोडेसे व्हाईट कलरचे स्पॉट आलेले. जास्त दिवस पैठणी ठेवल्या की असं होतं मैत्रिणींना, त्यांना हवा वगैरे लागली नाही का. तर ही स्वप्नाली आहे ना, हिचा ड्रेस वर डिस्कस करत होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर तिची आजी आहे ना, तिच्या मम्मीची मम्मी ती कामाला आहे आमच्याकडे, तर त्या आलेल्या नाही आहे, तर त्यांची तब्येत ठीक नाही असं तिचं म्हणणं होतं. आणि ती सांगायला आली होती की आई आज येणार नाही आहे म्हणून. त्याच्यामुळे मग आणि इकडे पाठीमागे आहे ना टी व्ही चालू असल्यामुळे ना मी कॉपीराईट येऊ नये म्हणून इकडे आवाज म्यूट केलेला होता.
ते शिलाई मारली आहे आणि तरी पण ते खालचं आहे ना थोडं फाटेल तसं दिसतंच आहे. फक्त ते वरती डिझाईन मध्ये शिलाई मारल्या गेलेली.
तिला म्हणा दाखवाय. आणि हां तुमची बाजूची ती बाई, तिच्याकडे पैसे अकराशे रुपये.
हम्म. हा, म्हटलं ते मला म्हणजे त्यांना म्हणे पाचशे रुपये त्यांना देते म्हणे आता.
हां ती तर मला म्हणे या सगळे आणून देईन म्हणे.
ते त्यांच्या पोराचा आणि मुलीचा वाढदिवस ना आता.
हां
पोरीचा आला मागच्या महिन्यात, आता पोराचा आहे पुढच्या.
तरी पण मग आता साडी नेऊन बरेच दिवस झाले ना, तिला सांग.
म्हटलं त्याच म्हटलं मला म्हणजे देणारे म्हणे पैसे त्यांचे थोडे थोडे करून का तीन याच्यात.
चालेल.
येऊ का? आजी येणार नाही आज.
तिकडे जाऊन सांगितलं का बरं?
सांगितलं त्यांना, सांगितलं तिकडं.
आजी खाडे करू राहिली.
ती आजीची जाव ती मुंबईवरून.
हा का?
ते आता फोन आला मामाचा, मामा म्हणे तू जर तिकडून आली असेल तर जाऊ नको म्हणे.
तू कुठे गेली?
तिकडं आजी गेली होती ना, आजीला म्हटले तिकडे गेली असेल तर इकडे जाऊ नको म्हणून.
हा बरं ठीक आहे, चालेल.
ते आलेले आहे पप्पा.
त्यांना सांग मग, पोरींना सांगितलं ना?
हा त्यांना सांगितलं ना.
ठीक आहे, चालेल.
तिकडं काय घ्यायची चप्पल ती घालून आली.
तर चला मैत्रिणींनो, हे होतं कस्टमर. तर तिचा एक ड्रेस ती म्हणते दोन महिने झालेले आहेत तिच्या आजीला कामाला लागून तेव्हा टाकलेला होता. तर रोजच काही ना काही कोणा प्रत्येकाला अर्जंट द्यायचं असतं, त्याच्यामुळे असं एखादं कस्टमर राहून जातं. चला आता हा सगळा पसारा पडलेला आहे, हा सगळा उचलते पटपट आणि तो राहिलेला जो ड्रेस आहे ना तो पूर्ण करते. तुमच्याबरोबर तो ड्रेस पण शेअर होईल पैठणी साडीचा. आणि कोणाला जर का पैठणीचे ड्रेस वन पीस जर का स्टिच करायचे असतील तर आपला जो साड्यांचा बुकिंग नंबर आहे त्याच्यावरती जर का तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरीसुद्धा मी तुम्हाला ड्रेसची माहिती भेटून जाईल, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळेल. प्लस मी आहे ना वन पीस शिवण्यासाठी मी शोरूम साडी बोलवलेली होती आणि सेम टू सेम साडी तशीच घरातही होती, पण ते आम्हाला माहीतच नव्हतं. ती साडी आम्हाला गिफ्ट आलेली होती लग्नामध्ये. तर ते सगळ्या दोन्ही पण साड्या तुम्हाला उद्या शेअर होतील मैत्रिणींनो. चलो बाय.